तर बरेच शेतकरी विचारतात होल्टेज आणि करंट अँपियर म्हणजे काय, आणि ह्यांचं बरंच कम कन्फ्युजन असतंय. व्होल्टेजला करंट म्हणतात, करंटला होल्टेज म्हणतात. मी एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की होल्टेज आणि करंट म्हणजे काय. तर जे काय आपलं वरून होल्टेज आलेलं आहे तर ते म्हणजे होल्टेज झालं. हे बघा, हे व्होल्टचा लाईट लागला, चारशे आठ हे होल्टेज दाखवते. तर शेतकरी बांधवांनो, व्होल्टेजला आपण शक्यतो काहीही करू शकत नाही. जे काय आपल्याला गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे ते होल्टेज आपल्याला वापरावं लागतं. त्यानंतर ते व्होल्टेजनं आपण मोटरला दिल्यानंतर मोटर जो काही करंट ओढून घेते तो हा आकड्यामध्ये म्हणजे दहा बारा ज्यामध्ये पॉईंट असतोय तो एम्पियर असतोय, लक्षात ठेवा. तर व्होल्टेजला आपण शक्यतो चेंज करू शकत नाही. त्या चेंज करण्याच्या पण बऱ्याच मेथड आहेत, त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. पण शक्यतो व्होल्टेजला आपल्याला बदलता येत नाही. पण मोटरचा करंट हा मात्र आपल्या बऱ्याच गोष्टींवर डिपेंड असतो. म्हणजे मोटरचं लोड, हेड, त्यानंतर जर सिंगल फेजला चालवत असाल तर कॅपॅसिटर, ह्या बऱ्याच गोष्टींवर मोटरचा करंट हा महत्त्वाचा असतो. ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, होल्टेज आणि अँपियर. तर लक्षात ठेवा, तीनशे चारशे म्हणजे जो आकडा आहे ज्याच्यामध्ये पॉईंट येतो म्हणजे अकरा पॉईंट पाच बारा पॉईंट पाच हा अँपियर म्हणजे करंट असतो. तर होल्टेज आणि करंट ह्या दोन्हीही गोष्टी प्रत्येक मोटरीसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या इथे येणारं होल्टेज आणि मोटरचा करंट हा माहीत असावा, जेणेकरून त्यानुसार तुम्ही fuse wire, relay, M C B ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सेट करू शकता किंवा त्या बसवू शकता त्या त्या अँपियरच्या. तर प्रत्येक शेतकऱ्याने ह्या दोन्ही गोष्टींकडे महत्त्व द्यावं, होल्टेज आणि अँपियर. धन्यवाद.